आज आमच्या किचनमध्ये बनणार आहेत मुठे आणि गोऱ्या चिंबोऱ्या. आम्ही गोऱ्या चिंबोऱ्या आणि मुठ्याला गेलतो तर बरेच मुठे भेटले आणि गोऱ्या चिंबोऱ्या पण भेटल्या. तर आम्ही आज ते करणार आहोत आणि मस्तपैकी खाणार आहोत. आज आम्ही बनवणार आहोत गोड्या चिंबोऱ्या, गोडे पाण्याच्या गोऱ्या चिंबोऱ्या. काल चिंबोऱ्यांना गेलतो आणि या दोन भेटलेले आहेत आम्हाला. तर आज आम्ही त्याचं कालवण करणार आहोत. आता पहिले त्यांना तोडणार आहोत. यात दाखवू बस.
तुला पण घेऊ ना?
याला काय बोलतो ना? यांची आता छत्री काढलेली आहे आम्ही. काय बोलतात माहिती नाही, पण या काढाच असते. एक नर आणि एक मादी आहे ना? ही बायको होती, तो बापही आहे.
माझे ते फुलत नाही.
ते त्यांच्या छत्र्या काढायच्या असतात. तशा नाही काढा तरी काय नाही, पण ते खावायचे नसतात.
बंद करा, बंद करा.
या आता याच्यान पीठ बीठ सगळा मटर काय ते सगळा भरायचा असते. त्याच्यासाठी आता उभं असते ही कवर आता बाबा ही भेटेल आणि सगळा फुटल या. हा, या आता उपटून झालेला आहे. आता याच्यात पीठ बीठ भरायचं असते मस्तपैकी, आता हे खावत असते. त्याचा पोट बीट करायला लागेल ना?
हम्म.
लई आहे.
बरोबर.
भरलेलं आहे. पहिला पीठ भाजाचा याच्यात काम चालू आहे. म्हणजे पीठ आता भाजू आम्ही याच्यात. बघू आता काय काय कसं असतं ते मला पण माहिती नाही. हा भाताचा पीठ घेतलाय आणि हा तांदळाचा पीठ घेतलाय आणि हा चण्याचा पीठ आहे, बेसन आहे.
तांदळाचा पीठ, बेसन.
आता तो आम्ही तिकडनं याच्यावर ठेवलाय गॅसवर. जो पहिला टाकला तांदळाचा पीठ, त्याच्यानंतर आता बेसन मिक्स करतो, कारण की हे सर्व भरल्यावर ते खावायला मजा येते. हे इकडं लसूण बिसून कांदा बिंदा सगळा खोबरा बिबरा हे सगळा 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 रेडी आहे. हे सर्व भरायचं आहे. पहिले आता पेस्ट चालू आहे, कांदा बिंदा कांदा टाकला आहे. आता इकडे लसूण टमाट मिरची पहिले अशी पेस्ट करून घ्यायची. लसूण मिरची आणि कोथिंबीर आणि कांदा हे सर्व आता पिठात आम्ही मिक्स करणार आणि तो गोळा करून या कवट्यांना भरणार. आता हा मिक्सरला लावून घ्यायचा पहिला, कोथिंबीर मिरची आणि लसूण. आता हे आपण पेस्ट केले ते याच्यात मिक्स होणार. आता हळद पहिली टाकायची त्यात, आगरी कोली मसाला <laughs> आणि काय मीठ, आगरी नमक. हे हळद पण सगळा आगरीच आहे, चिंबोऱ्या पण आगरीच आहेत, मीठ पण आगरी आहे आणि मसाला पण आगरी आहे. आता हा आगरी पीठ कालवाचा सगळा आणि त्याच्यात भरायचा. आणि आता हा एकदम कालून घ्यायचा पीठ.
एकदा चिंबोड्या मस्त धुवून घ्यायच्या.
म्हणजे आपल्याला माहित नाही त्यातनं काय करतात.
हां, थोड्या धुवून घेतल्या, ठीक आहे.
काय भरायचं?
जरा धुवून घेतल्या की या भरायच्या चिंबोऱ्या. आणि यांचा पोट कारायला विसरू नका,
अरे हे सगळं
कारण की हे सगळं हे काय पण खातात, त्याच्यामुळं यांचा पोट काराचा असतो. आता यांचा काढलेला आणि आता याच्यात आम्ही पीठ भरू.
बनवला, मंगळवारी बनवला.
चिंबोऱ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आता आमच्या. आता त्या भरायचं काम सुरू होईल. ह्या अशा पद्धतीने भरायच्या असतात चिंबोऱ्या. आणि नंतर हा पीठ खायचा असतो, एकदम भारी लागतो. एक कवटी भरून झाले, यांना कवट्या बोलतात. आणि आता ह्यो परत होता तसं चिपकवायचा आणि धाग्याने गुंडळून घ्यायचा, म्हणजे शिजवताना पडायला नको.
काय मी आलो हो. किती किती कशी चिंबोरी आहे.
थोडा आता तेल टाकायचं आपल्याला परत एकदा. जो हार्टचा पेशंट असेल त्यांनी ही रेसिपी खाऊ नका. <laughs> आणि आता हे आपली पेस्ट चालू आहे. पहिले कांदा नाही लसूण मिरची जरा तळून घ्यायची तेलात.
टाकू?
थोडी हळद आणि पुन्हा एकदा आगरी मसाला जरा टाकून घ्यायचा.
टाकू? या उकळायला.
आता सध्या आपण फक्त आंगरे आणि शिंगऱ्या टाकून घेतल्यात आणि ह्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या पाण्याला थोडा उकल आल्यावर, आता जरा उकल येईपर्यंत वाट बघायला लागेल. कालवणाला आता जरा उकल आलेला आहे. आता ज्या आपल्या चिंबोऱ्या राहिल्या त्या त्यात टाकून घ्यायच्या. आणि आता किती उशीर ठेवायला लागेल?
15-20.
आणि 15-20 मिनिटानंतर तयार होणार आपला आगरी गोऱ्या चिंबोऱ्या. आता तयार झालेला आहे आपला गोऱ्या चिंबोऱ्यांचा कालवण. आता हा मी एकटाच खाणार आहे, तर तुम्ही खायला या.
तुम गुर हो जाना और इस काम के लिए मैं तुम लोग।